नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ताच एक मी बातमी बघितली, एका व्यक्तीने मला बातमी पाठवली की बाबा ही खरी आहे का बातमी, या संदर्भात जरा थोडंसं आपण बघूयात. आणि प्रत्यक्षात आपण ही बातमी जी आहे ती झी चोवीस तास या न्यूजवरती ही बातमी मला बघायला मिळाली. तर एकाच मिनिटात मी या बातमीवरती चर्चा करतो तुमच्यासोबत. फक्त जरा मला थोडंसं एक मिनटं फक्त एक मला मॅसेज पाठवू द्या सर्वांना. ओके, एकच मिनटं मला जरा व्हॉट्सअपच्या आपल्या ग्रुपवरती हे करू द्या. तर बघा मित्रांनो, ही जी बातमी आहे त्यावरती आपण थोडंसं डिटेल्समध्ये चर्चा करूयात की बाबा ही बातमी नेमकी किती खरी आहे, किती खोटी आहे आणि या बातमीच्या संदर्भात थोडंसं डिटेल्समध्ये बोलूयात. तर नमस्कार, Creative Math Marathi सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. म्हणजे पुस्तक पाहून विद्यार्थी प्रश्नांची उत्तरं लिहू शकतात अशा प्रकारची बातमी एका वृत्तपत्रामध्ये आपल्याला बघायला मिळाली. तर ह्या बातमी, ही जी बातमी आहे ती सुरुवातीला आपण बघूयात. मी तुम्हाला बातमी दाखवतो प्रत्यक्षामध्ये, तर ती बातमी तुम्ही ऐका आणि नंतर आपण त्यावरती डिटेल्समध्ये चर्चा करूयात.
सीबीएसई बोर्डात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी ही खास खुशखबर. इयत्ता नववी ते इयत्ता बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सीबीएसई बोर्डानं नवा नियम केलाय. त्यानुसार नववी आणि दहावीच्या इंग्रजी, गणित, विज्ञान आणि इयत्ता अकरावी बारावीच्या इंग्रजी, गणित आणि जीवशास्त्र विषयाची ओपन बुक टेस्ट घेतली जाणार आहे. आता ओपन बुक एक्झाम म्हणजे नेमकं काय ते पाहूया. परीक्षेला विद्यार्थी पाठ्यपुस्तक आणि नोट्स सोबत नेऊ शकतात. पुस्तकं पाहून विद्यार्थी प्रश्नांची उत्तरं लिहू शकतात. या निमित्तानं विद्यार्थ्यांची विचार करण्याची, आकलनाची आणि विश्लेषणाची क्षमता तपासली जाणार आहे. या नव्या नियमाची अंमलबजावणी करण्याआधी सीबीएसई बोर्डानं दिल्ली विश्वविद्यापीठाकडून मत मागवलंय. ओपन बुक परीक्षा पद्धती खरंच प्रभावी ठरू शकेल का, याची चाचपणी या माध्यमातून केली जाणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांवरील आणि पर्यायानं पालकांवरील परीक्षेचा ताण काहीसा कमी होईल एवढं नक्की. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
अरे सॉरी सॉरी माझा आवाज थोडासा बंद झाला होता I think. तर बघा मित्रांनो, एकंदरीत बघा अशा प्रकारे लक्षात आलं असेल तुमच्या ही बातमी होती, आपण बघितली ही बातमी तुम्ही. तर एकंदरीत लक्षात घ्या की ही जी बातमी आहे ही फक्त सी बी एस ई बोर्डापुरती मर्यादित आहे आणि आपल्या या ठिकाणी दहावीचा जो एस एस सी बोर्ड आहे त्याच्याशी या बातमीचा काही संबंध नाही आहे. आपण अभ्यास करायचा आहे. मला एका वृत्तपत्र म्हणजे एक बातमी बघायला मिळाली आणि काही विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा ही बातमी पोहोचली होती. कुठल्याही प्रकारचा संभ्रम नको आणि मिसअंडरस्टँडिंग नको म्हणून ही जी काही व्हिडिओ आहे मी बनवलेली आहे आणि ही बातमीसुद्धा तुम्ही बघितली की बातमी नेमकी कशा स्वरूपाची होती. तर ही जी ओपन बुक टेस्ट आहे ती सी बी एस सी चे जे काही विद्यार्थी आहे, सी बी एस ई board आहे, तर ती सी बी एस ई बोर्डसाठी ओपन बुक परीक्षा असणार आहे. ती पण आता नाही आहे, तिचा निर्णय व्हायचा आहे, ती येत्या काळामध्ये असेल. त्यामुळे आता सध्या तरी आपल्याला अभ्यास करायचा आहे. सध्या आपण आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे.
सध्या तरी आपण या कुठल्याही प्रकारच्या अशा भूलथापांवरती लक्ष द्यायचं नाही, आपण पूर्णपणे अभ्यासावरती लक्ष द्यायचं आहे. आपली परीक्षा एकदम नियमाप्रमाणे होणार आहे, कुठल्याही प्रकारचं पुस्तक कॉपी बिपी आपल्याला घेऊन जायचं नाही. ओके, तर लक्षात आलं असेल ही जी बातमी आहे ती सी बी एस ई बोर्डासाठी होती, ही आपल्यासाठी नव्हती, हे सुद्धा आपण सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.